नमस्कार ताई. अ, आपल्या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देतोय, हाताने समईवाती फुलवाती तयार करणं किंवा हे मशीन घेऊन काम करेल, तर त्याच्यासाठी आज रावेर येथील अ, कुठलं गाव म्हटलं?
निंबोरा.
निंबोरा निंबोरा या गावातील ताई आलेल्या आहेत आपल्या इथं, या ऑफिसवर भेट द्यायला आल्या होत्या. ताईंनी आज इथे येऊन संपूर्ण मार्गदर्शन घेतले आपल्या या गृहउद्योगाचं वगैरे. तर ताईंना विचारूत आपण क- कसं वाटलंय ताईंना मार्गदर्शन कसं वाटलं?
अ, म्हणजे खूप छान तुम्ही सांगितलं आम्हाला, समजवून अ, समजावून सांगितलं त्यांनी की कसं काम करायचं वगैरे.
महिलांना सांगा.
आणि इथे आम्हाला ट्रेनिंग पण दिलं त्यांनी की फुलवात कशी बनवतात आणि समईवात कशी बनवायची. आणि मशीन पण त्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिलं की मशीनद्वारे आपण वाती कशा बनवू शकतात आणि किती महिन्यासाठी आपल्याला किती पैसे भरायचे, ते सगळी माहिती आप- त्यांनी आम्हाला डिटेलमध्ये सांगितली. तर माझी विनंती की ज्यांना आपल्याला घरबसून काम करायचं आहे त्यांनी नक्कीच इथे येऊन भेट द्यावी.
ताई तुम्ही पण बोला.
अतिउत्कृष्ट वाटलं आम्हाला गृहउद्योग. खरोखर महिलांना सक्षमीकरणासाठी खूपच छान हा पर्याय म्हणून निवडला आम्ही, म्हणून खूप छान वाटलं.
अ, ताई- ताईंनी जसं इथं येऊन आपल्याकडून मार्गदर्शन वगैरे घेतलं, तसं तुम्ही आपल्या गृहउद्योगाला भेट देऊन तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकतात. आणि आपले जे याच्या युट्यूबवर कमेंट असतात आपल्या की तुम्ही फोन उचलत नाहीत ताई, तर ताईंनी आज प्रत्यक्ष बघितलंय की आपल्या फोनवर किती फोन येतात दिवसभरातून, त्यांनी बघितलंय हो ना?
हो हो.
ताईंचाही फोन उचलला नव्हता गेला, एकदाच ताईंचा फोन उचलला गेला, तरी पण ताई
तरी आम्ही इथे स्वतः येऊन मग त्यांना भेट दिली.
इथं येऊन ताईंना ऑफिसला आल्यात, ताई बरोबर वगैरे भेट दिली, मार्गदर्शन घेतलं. तसं तुम्हीच आपल्या या गृहउद्योगाला भेट देऊन तुम्ही या गृहउद्योगात जॉईन होऊ शकतात. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिली हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास. धन्यवाद, धन्यवाद.